काय काय
दादा, एकोणतीस तारखेचा तुमचा जो निर्णायक सभा होणार आहे किंवा तुम्ही अंतरवालीला सगळ्यांना आव्हान करताय, या सगळ्या म्हणजे तुमच्या निर्णयानंतर या सगळ्या विरोधकांनी एकदम तुटून पडण्याचं किंवा हा कार्यक्रम सक्सेस होऊ नये अशा अनुषंगाने हे सातत्याने टीका चालू केल्यात असं तुम्हाला वाटतंय नेमकं?
शेवटी आता काय असतं, एखादी गोष्ट खोटी आहे
हां
आणि ती जर लपवायची असली तर भांडणच करावी लागते. मग मराठ्यांना आता आरक्षण देऊ म्हणलेत आणि द्यायचं नाही म्हणले, द्यायचं आता द्यायचं नाही, मग भांडणच करावे लागणार.
हां.
त्यामुळे त्यांनी हे सगळं अभियान सुरू केलंय, षडयंत्र सापळा माझ्या विरोधात रचलाय की मला उघडं पाडायचंय त्यांना. मला गोरगरिबांचं मी काम करतोय, करू द्यायचं नाहीये त्यांना. कारण ह्या ज्या नोंदी निघाल्या त्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात कधीच निघत नव्हत्या. ओबीसीत मराठा जाईन असं कोणाला वाटत नव्हतं आणि जायला लागलाय. मग आता शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेवर यावं लागते. आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केलंय, षडयंत्र सुरू केलंय आणि हे समाजाला कळतंय. कारण मी काय वाईट नाही करत, मी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतोय. त्यांना करायचा त्यांचा पक्ष आणि नेता मोठा, काही मराठ्यांच्या लोकांना सुद्धा म्हणजे नेत्यांना सुद्धा. आणि मला करायचा माझा समाज समाज आणि समाजाचे मुलं मोठी. त्यामुळे मी संघर्ष समाजासाठी करतोय आणि ते पक्षासाठी करायला लागले आणि हे समाजाच्या लक्षात आले. आता भाजपमधल्या सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागले आता गावखेड्यात की आपण याला इतके दिवस मोठं केलं ह्या आमदाराला मंत्र्याला आणि हे आज आपल्या विरोधात बोलायले. तुम्ही लोकांवर किती दबाव आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले आणि जास्त आले याच्यापेक्षा लोकांचे मन तुम्ही अगोदर विचारून घ्या. आणि शक्यतो मीडियाच्या बांधवांना मन माहिती आहे लोकांची सध्याची मनस्थिती काय. लोकांना वाटतं हे आमच्या लेकरांसाठी लढतंय आणि याला विरोध करायला लागले ना, तुम्ही किती दबाव आणा, मराठी कार्यक्रम यावेळेस दाखवणार. कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा राहण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागलं, तेच आता होणार.